کے تحت اپنے پیروں کا اضافہ ماننی مولانا عبدالروف ندوی صاحب کنوینر مسلم پرسن لا بورڈ جالنا یونٹ اور चुके यहां लोग... आज या जो या ठिकाणी ठिकाणी वफ कायदा केंद्र सरकारने आणला आणि त्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये दे आव्हान देण्यात आलेलं आहे त्यावर सुनावणी झाल्या त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपण सगळे या ठिकाणी उपस्थित आहात त्याबद्दल मी आपल्या सगळ्याच या ठिकाणी सुरुवातीला स्वागत करतो आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मार्गदर्शक आदरणीय पाशा डॉक्टर देशमुख व्यासपीठावर उपस्थित असलेली स्वरूप मंडळी संभाजीनगर औरंगाबादचे देवगिरी कॉलेजला शिकत असताना जे पी आय होते क्रांती झोपला उपस्थित पत्रकार मित्रांनो वेळ खूप झालेला आहे त्यामुळे मी थोडक्यात या ठिकाणी सांगतो की जो वो काही वोक कायदा या ठिकाणी मंजूर केलेला आहे सरकारनं राष्ट्रीय बहुमताच्या जोरावर आणि टीडीपी आणि चंद्रबाबू नायडू यांना मोठं पॅकेज देऊन या ठिकाणी मंजूर केलेला हा कायदा आहे हा कायदा जो केशवानंद भारती खटल्याचा निकाल आहे बेसिक स्ट्रक्चर ऑफ कॉन्स्टिट्युशन त्याच्यावर आघात करणारा हा कायदा आहे कारण की कुठल्याही धर्माच्या धार्मिक बाबीमध्ये हस्तक्षेप करण्याचा आणि एकतर्फी त्यामध्ये दे मान्यता देण्याचा संसदेला सुद्धा अधिकार नाही संसदेने काही कायदा केला तर कायद्याचा अर्थ लावण्यासाठी सर्वोच्च न्यायालय सुप्रीम आहे आणि तो अर्थ लावेल म्हणून या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयावर तो खटला चालू आहे आणि अतिशय दुर्दैवाची गोष्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने न्यायमूर्ती संजय खन्ना यांनी पहिल्या श्रेणीमध्ये जे प्रश्न विचारले की जर जे काहीतले महत्वाचे विषय त्यामध्ये बाय युजल तीनशे चारशे वर्षापूर्वीचे जर वफ म्हणून दान केलेली प्रॉपर्टी असेल आणि तिचे कागदपत्र आज नसतील तर त्याला तुम्ही आव्हान देणार आहेत का त्याचे मालक प्रचंड मोठा गोंधळ उत्पन्न होऊ शकतो यांना त्याच काहीच पडलेलं नाही वोप बाय युजर हे मान्य करायला तयार नाहीत जे काय आता नवीन वफ बोर्ड येईल त्यावर इतर धर्मियांना या ठिकाणी स्थान देण्यात आलेलं आहे तेही आपल्या घटनेप्रमाणे आणि कॉन्स्टिट्युशन प्रमाणे मान्य करता येत नाही म्हणून सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश संजीव खान्ना यांनी पहिलाच प्रश्न या ठिकाणी विचारला की जर मुस्लिम पर्सनल लॉ मध्ये आणि ह्या कायद्यामध्ये तुम्ही इतर धर्मी असाल तर तुमच्या दाबा मध्ये तसं लादल तर चालेल का आणि दिस इज द बेसिक स्ट्रक्चर ऑफ कॉन्स्टिट्यूशन ज्याचं यामध्ये केंद्र सरकारनं बिगडोकपणानं जो काही शपथ घेतल्यानंतर कुणी असो राज्य मंत्रिमंडळातले सदस्य असो किंवा केंद्रीय मंत्रिमंडळाचे सदस्य असो शपथ घेताना कुठल्याही धर्माबाबत व्यक्तीबाबत मी आकस बाळगणार नाही शपथ घेतली जाते त्या पासून एका विशिष्ट धर्माबद्दल जी काही देशा या देशाची गंगा जमना तहजीब आहे ती तहजीब नष्ट करण्यासाठी आणि त्या उद्देशासाठी आणि त्याचा वापर हिंदू धर्माचं गोटीकरण करण्यासाठी याचा काही त्रास फक्त मुस्लिमाला होतोय असं नाही मुस्लिमाच्या भीती दाखवून दररोज जास्तीत जास्त प्रकारे हिंदू धर्मावर बंधन घालण्याचं काम आर एस एस च्या मार्फत या ठिकाणी जर या ठिकाणी बघितलं प्रवीण महाजन नावाचा एक भ्रष्टाचारी घरातला पैदा झालेला माणूस शरद पवारांना हिंदू धर्म विचारतो तुमची मुंज झालेली का म्हणून त्यांना विचारतो म्हणजे मुंजवन हे हो हिंदू धर्मामध्ये इथून पुढे या ठिकाणी मॅन्डेटरी केलं जाणार आहे का अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो हा प्रश्न फक्त मुस्लिम धर्मीयाचा नाहीये हे या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे वफ प्रॉपर्टी ही धार्मिक प्रॉपर्टी आहे हे मानाला भारतीय जनता पक्ष आणि संसदेमध्ये त्यांना जे बहुमत त्यांच्याकडं होतं हे तयार नाही परंपरेप्रमाणे कायद्याप्रमाणे भारतीय संविधानाप्रमाणे व प्रॉपर्टी ही धार्मिक प्रॉपर्टी आहे अभिन्न भाग आहे त्याला धर्मापासून आपण वेगळं करू शकत नाही ज्या पद्धतीनं दोन दिवस संसदेमध्ये चर्चा चालली तर जसा आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी अनेक लोकांना माहित असेल एकही दिवस एकही मिनिट देशाचा पंतप्रधान संसदेमध्ये उपस्थित राहिला नाही किंवा विरोधी पक्षाने जे काही आक्षेप उपस्थित केले चाळीस पेक्षा जास्त त्याचं उत्तर देणं हे देशाचा पंतप्रधान म्हणून माझी जबाबदारी आहे असंही नरेंद्र मोदी यांना वाटलं नाही इतका बिफिकिर प्रकारचा पंतप्रधान त्या देशाला लाभलाय आणि देशाचं दुर्दैव आहे हे या ठिकाणी मी आपल्याला नमूद करतो प्रश्न फक्त मुस्लिम समाजाचा नाही उद्या आज मुस्लिम आहे उद्या अल्पसंख्याक म्हणून बहुत असतील ख्रिश्चन असतील जैन असतील आणि त्यानंतर हिंदू धर्मातल्या जाती घटक असतील पण पुलमामा झालं अतिशय बोलगा अतिशय दुर्दैवी घटना आहे तो त्या दिवशी टॅग लाईन काय केली उन्होंने धर्म पूछा आणि यांनी काय अर्थ कार्यक्रम केलाय आम्ही जात पूछने गेली गाव गावच्या आहे उद्या जो जाती जातीमध्ये जे लोक आहेत आणि त्याची सुरुवात महाजन नावाच्या एका भ्रष्ट व्यक्तीने केली की तो शरद पवार झाली का हे या ठिकाणी विचारतोय हा प्रश्न एकंदर एकतेचा आणि अखंडतेचा या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे जी काही गंगा जमुना तहजीब आहे त्यामुळे हा देश एक आहे आणि आपण या ठिकाणी एक राहतो ती यांना उद्ध्वस्त करायची देशाची आणखी एक पाळणी करण्याचं षडयंत्र आहे आणि त्याची सुरुवात व बिलापासून या ठिकाणी केलेली आहे आणि सुदैवानं ज्यावेळेस संजीव खन्ना यांनी प्रश्न विचारला त्यानंतर देशाचे उपराष्ट्रपती जे संविधानिक पदावर बसलेले आहेत त्यांनी स्वतःच्या पदाची गरिबा न ठेवता न राखता सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीवर टीका करायचा प्रयत्न केला एकाने वारंवार प्रयत्न केला आणि भारतीय जनता पक्षाचं माझ्या भाषेमध्ये एक पिसाळलेला पुत्र म्हणून निशिकांत दुबे आहेत ते पुन्हाही सोडले जातात त्यांना त्यांचा जो काही हँडलर आहे त्यांनी बरोबर आणि सातत त्यांना सर्वोच्च न्यायालयावर टीका करण्याचा लाईन सोडून टीका करण्याचा प्रयत्न यांनी केला सर्वोच्च न्यायालयाला लाईन मध्ये आणायचंय आणि हा काही व कोरडाचा निर्णय तो आपल्या विरोधात जाऊ नये या दृष्टिकोनातून त्यांना मांडणी करायची म्हणून सर्वोच्च न्यायालयासारख्या घटनात्मक संस्थेवर सुद्धा आरोप करायला पडत नाही कमी करत नाहीत कारण की त्यांना माहिती की संसदेमध्ये जो कायदा आपण केलेला आहे तो भारतीय संविधानानुसार हा कायदा नाहीये भारतीय घटनेप्रमाणे हा कायदा नाहीये आणि जे काही बेसिक स्ट्रक्चर आहे केशवानंद भारतीय खाटण्यामध्ये घालून दिलेलं त्याचा हा पूर्ण व्हायोलेशन करणारा कायदा आहे हा कुठेही टिकू शकत नाही म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की फक्त मुस्लिमांसाठीच हा काही या ठिकाणी केंद्र सरकार करत हा समज डोक्यातून काढून टाका यांचा प्रत्येकावर आहे आजपासूनच एक बांधणी अशी केली पाहिजे की जे जे टार्गेटेड वर्ग आहेत त्या सगळ्या वर्गाला एकत्र घेऊन हा लढा उभारला पाहिजे संसदेत सुद्धा आणि राज्यसभेत सुद्धा आम्ही मुस्लिम समुदायावर होतो आणि रस्त्यावर सुद्धा लढाई या राज्यामध्ये किंवा देशामध्ये लढली जाईल त्यामध्ये आम्ही तुमच्याबरोबर आहे एवढंच सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलोय आजच्या महाराष्ट्र दिनाच्या आणि जामगार आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो हो। आणि आम्ही आपल्या बरोबर आहोत आपण जी लढाई लढाल मुस्लिम पर्सनल बोर्ड जर काही निर्णय दिल तर त्यांच्या अनेक बैठका मुंबईमध्ये सुद्धा केल्या आहेत तर त्यामध्ये आम्ही तुमच्या बरोबर आहोत एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र